गुढीपाडव्याच्या निमित्त दरवर्षी संस्कार भारती ठाणे शाखेच्या वतीनं गावदेवी मैदानात भव्य रांगोळी रेखाटली जाते. यंदाही श्रीराम मंदिर हा रांगोळीचा विषय आहे. श्रीराम मंदिर मुक्ती आंदोलनाची कलात्मक मांडणी रांगोळीतून करण्यात आली आहे. या भव्य रांगोळीचं उद्घाटन गावदेवी मैदानात आमदार संजय केळकर, पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभू देसाई, पु ल देशपांडे कला अकादमीचे सदस्य पत्रकार मकरंद मुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्कार भारती कोकण प्रांत संघटन मंत्री उदय शेवडे, माजी उपमहापौर सुभाष काळे, नववर्ष स्वागत यात्रा पदाधिकारी उत्तम जोशी, संजीव ब्रह्मे, संस्कार भारतीच्या अध्यक्षा प्राध्यापिका कीर्ती आगाशे यांच्यासह गौरी सोनक, सुधा कर्वे, भरत अनखिंडीही उपस्थित होते. रांगोळीसह प्रदीप गुप्ते यांच्या कागदांच्या सुबक रेखीव शिल्पकृतींचं प्रदर्शनही भरवण्यात आले. या निमित्तानं संस्कार भारतीच्या नाट्य विभागाचे कार्यकर्ते शंभर टक्के मतदान सकारात्मक मतदान यावर पथनाट्य सादर करून मतदार जागृती करत आहेत. हे प्रदर्शन सात एप्रिल ते अकरा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. ठाणेकरांनी या भव्य रांगोळीला आवर्जून भेट देऊन रांगोळीचं सौंदर्य अनुभवावं असं आवाहन संस्कार भारतीच्या वतीनं करण्यात आलं.
तर काय सांगाल, <clears throat> नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त आता खऱ्या अर्थाने रंग भरायला सुरुवात झाली.
हो, खरं तर ही रंगांची नवमी असं म्हणायला हरकत नाही. रंगवल्ली ब्रह्मे सर आणि आणि मंडळ, ठाणेकर मंडळ हे नववं वर्ष आहे आणि सगळे कलावंत जे आहेत ते व्यवसाय व्यवसायाचा व्याप सांभाळून हे सगळे करतायत, त्याचं मला कमाल वाटते. खरं तर पहिले पोटोबा की पहिले विठोबा असं आहे, तर हे दोन्ही सांभाळून हे करतायत आणि लोकांना, समाजाला, रसिकांना तो आनंद देत आहेत. आणि विशेष म्हणजे हरवलेलं जे काही रामायण होतं ते पुन्हा कलावंताच्या चिमटीतून, मनातून बाहेर येत आहे. सुंदर आहे, म्हणजे त्यातले एक एक दृश्य आणि त्याच्या खाली जे श्लोक लिहिले आहे नव्या पिढीसाठी. आता नवी पिढी फार वेगळी झाली आहे आणि पुन्हा भारतीय तत्वज्ञान, अनेक गोष्टी आहेत, जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आता युटर्न घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि युटर्न म्हणजे मला असं वाटतं की रंगवल्लीचा प्रयोग आहे. आणि यातून फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतात हे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू आहे की आता आपलं जुनं जे वैभव आहे ते प्रत्येक कलेच्या माध्यमातून मुलांपुढे किंवा आपल्या पुढे आणलं पाहिजे. आपणही विसर विसरलो म्हणजे आपणही त्यात येतो. त्यामुळे हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. फक्त आता याला रसिक जे आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांना बाहेर आणलं पाहिजे आता त्या मोबाईल पासून, टीव्ही पासून. टीव्ही तर आता बाद झाला, तर हे फार रसिक घडवणं. कालच्या दोन तीन दिवस झाले मी शास्त्रीय संगीताला जातोय कार्यक्रमांना, तर तिथे हाच सूर आहे की रसिक हरवला आहे आणि कलाकार भरपूर होत चालले, पण रसिकांची संख्या कमी आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना आव्हान सगळ्यांनी करणं आणि त्यानिमित्ताने कला अधिक रामायण अधिक आपली भारतीय संस्कृती अशाचं दर्शन होईल. या निमित्ताने आपण मला संधी दिली. मी, मी चाहता आहे काहीतरी मी असे पोर्ट्रेट्स वगैरे केलेले आहेत. कंबर काय दुखते, झोप येते, नकोसं वाटतं, पण याच्यात ते सगळं पूर्ण करणं, आता जे काही रंगांची उधळण बघितली आहे ते अगदी मनापासून केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा रांगोळी कम योगा आहे, एकाग्रता आहे आणि यातनंच अनेक गोष्टी मला असं वाटतं की साध्य होते. मी कोपिनेश्वर न्यास आणि रंगवलीचे अभिनंदन करतो आणि दहाव्या पुढच्या प्रदर्शनासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गुढीपाडव्यानिमित्त ठाण्यातील मुख्य बाजारपेठ विविध वस्तूंच्या विक्रीकरिता सज्ज झाली आहे. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी दरवर्षी विविध प्रकारच्या वस्तूंनी बाजारपेठ सजली जाते. गव्हाचे लाडू, बत्तासे आणि इतर विविध सामान विकत घेण्याकरिता ठाण्यातील मुख्य बाजारपेठेत नागरिक एकच गर्दी करतात. यावर्षी बाजारपेठेतील छोट्या दुकानांमध्ये अधिकांशपणे गुढ्या आणि बत्ताशांचे विशेष माल उपलब्ध आहेत. गुढीपाडव्यानिमित्त खास डिझाईन केलेल्या गुढ्या आणि रंगीत बत्ताशांनी सर्वांना आकर्षित केले. ठाण्यातील मुख्य बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी जाणाऱ्या ठाणेकरांनी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी केली. यामध्ये नवीन वस्त्र, फॅशनेबल ॲक्सेसरीज, गृहोपयोगी सामान, विविध वयोगटातील महिलांकरिता फॅशनेबल साड्या, ज्वेलरी, हेअर ॲक्सेसरीज आदीही सामान उपलब्ध आहे. सूर्याजी पिसाळ आणि खंडोजी खोपडे यांनी महाराजांबरोबर केलेली गद्दारी आजही महाराष्ट्र विसरलेला नाही, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटावर केली होती. त्याला अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी प्रत्युत्तर करत जितेंद्र आव्हाड हे सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे असून ठाणे जिल्ह्यातील अनेक नेतेच त्यांच्या छळाला कंटाळून पक्ष सोडून गेला असल्याचा आरोप केलाय.
रविवारी आव्हाड यांनी केलेल्या टीकेनंतर परांजपे यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेत प्रतिहल्ला चढवलाय. अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर करण्यात आलेल्या टीकेचा निषेध करत असल्याचं सांगत शरद पवारांना त्यांनी विचारावं की दोन हजार चौदाचा निकाल येण्याआधीच भाजपला बिनशर्त पाठिंबा द्यायला कोणी सांगितलं? पहाटेचा शपथविधी कोणाच्या आशीर्वादानं झाला? राष्ट्रपती राजवट कोणामुळे उठवली गेली? दोन हजार बावीसमध्ये पुन्हा एकदा सत्तांतर होत असल्यानं त्यावेळेला कुठल्या प्रकारच्या चर्चा झाल्या हे सगळे प्रश्न आव्हाड यांनी शरद पवारांना विचारावे असा सल्लाही त्यांनी दिला. राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाल्यावर अजित पवार, सुनील तटकरे आणि भुजबळ यांचे मोठे योगदान होतं असंही त्यांनी सांगितलं. त्यातही भाऊ बहिणीच्या नात्यावर आव्हाड यांनी बोलू नये. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची फक्त राजकीय भूमिका वेगळी आहे, त्यामुळे त्यांच्यावर आव्हाड यांनी न बोललेलंच बरं असा सल्लाही परांजपे यांनी दिला. आव्हाड यांना याआधीही आपण इतिहासकार किंवा डॉक्टर म्हणायचो, परंतु त्यांना आता नकलाकार म्हणण्याची वेळ आली असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली.
खंडू खोपडे हे आमच्या नेत्यांना ते बोलत असतात, पण राष्ट्रवादीमधला सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे कोण असेल तर तो जितेंद्र आव्हाड आहेत. ठाणे जिल्ह्यातील अनेक नेते हे त्यांच्या छळाला कंटाळून पक्ष सोडून गेले. त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाड होश में आओ, आपली पायाखालची वाळू आता सरकत चाललेली आहे. खारलँडच्या इथे देखील त्यांनी जे एक सांस्कृतिक व्यासपीठ होतं की पालखी नाचवण्याचा कार्यक्रम तिथे सांस्कृतिक होता, तिथे देखील जाऊन त्यांनी अशाच प्रकारची आगपाखड केली. मी तर त्यांना चोवीस तासामध्ये चॅलेंज दिलं होतं, तुमचं पक्ष कार्यालय अधिकृत आहे का अनधिकृत आहे सांगावं. त्याही वेळेला त्यांनी कांगावा केला की खारलँड.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित यंदाच्या चैत्र नवरात्र उत्सवात साकारली जाणार राम मंदिराच्या देखाव्याची प्रतिकृती. चैत्र महिना सुरू झाला की नववर्षाच्या स्वागताबरोबर सर्वांनाच वेध लागतात ते चैत्र नवरात्र उत्सवाचे. दरवर्षी ठाण्यातील जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवात लाखो भाविक देवीच्या दर्शनाकरिता येत असतात. ठाण्याच्या चैत्र नवरात्र उत्सवाचं छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे सतरावं वर्ष असून यापूर्वी चरई येथे बारा वर्ष अशी एकूण एकोणतीस वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत आहे. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्यानं होत आहे. मंगळवारी नऊ एप्रिल रोजी ते रामनवमी सतरा एप्रिल दरम्यान चालणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला भेटी देतील. येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात येत असून सुप्रसिद्ध प्रधानाचार्य आणि यज्ञाचार्य वेदशास्त्र मुकुंदशास्त्री मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग संपन्न होणार आहे. चैत्र नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिराच्या प्रतिकृतीचं दर्शन घडवलं जाईल. या मंदिराची उंची सत्तर फूट असणार आहे. देवीचा सभामंडप चोवीस बाय चोवीस फुटांचा असणार आहे. यामध्ये प्रभू श्री राम मंदिराचा गाभारा सोळा बाय सोळा फुटांचा असणार आहे. तर चाळीस बाय चाळीस नऊ हवकुंड असलेला मंडप आणि त्याभोवतालचा प्रदक्षिणा मार्ग असणार आहे. या हवनकुंडाला एकशे आठ परिक्रमा पूर्ण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या सर्व ठिकाणी भक्तांच्या सोयीचं सुद्धा भान ठेवण्यात आले. त्या व्यतिरिक्त मुख्य मंदिरासभोवतालचा संपूर्ण भाग प्रतिष्ठित व्यक्तींसाठी बनवलेला कक्ष, करमणुकीचा रंगमंच, संपूर्ण तलावपाळी परिसराला विद्युत रोषणाई करून लेझर शो करण्यात येणार आहे आणि चौकात दाक्षिणात्य शैलीचा वापर करून शोभिवंत करण्यात आलाय. शंभरहून अधिक कारागीर घेऊन अहोरात्र काम करत आहेत. फायबर, प्लायवूड, कपडा, रंग आदी वस्तूंचा वापर करून ही सुंदर कलाकृती साकारण्यात येत आहे. नरेंद्र बेडेकर आणि अश्विनी कानोलकर यांच्या संकल्पनेतून नवरात्र उत्सवातील सांस्कृतिक कार्यक्रमांची रूपरेखा आखण्यात आली आहे. मंगळवारी नऊ एप्रिल रोजी देवीचं आगमन कळवा येथून सकाळी दहा वाजता वाजत गाजत होणार आहे. यासाठी तीनशे जणांचं लेझिम पथक जय्यत तयारीत आहे. तसंच संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून वारकरी संप्रदायाचे वारकरी पथकं, झांज पथक, बँड पथक, दांडपट्टा, महिला आणि पुरुषांचं लेझिम पथक, घोडेस्वार, मावळे अशी जय्यत तयारी देवीच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय ठरलाय तो म्हणजे शरद पवारांचा घर फोडल्याचा आरोप. या आरोपाच्या केंद्रस्थानी आहेत सुनील तटकरे. यावर माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी तटकरेंवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय. कळव्यात झालेल्या एका कार्यक्रमात सुनील तटकरे यांनीच पवार यांचं घर फोडल्याचा अत्यंत गंभीर आरोप केलाय. अजित पवार यांना शरद पवारांशिवाय काहीही कर्तृत्व नसल्याचंही त्यांनी सिद्ध केलंय. त्यांनी धरणात मुतल्याच्या निर्णयाशिवाय अजित पवारांच्या कार्यप्रणालीवरही निशाणा साधला. आपल्या राजकीय विरोधकांवर टीका करणं यात नवीन नाही, परंतु परिवारातील वाद बाहेर पडल्यानं याचे गंभीर परिणाम राजकीय उमटू शकतात आव्हाड यांनी सांगितलं. या शाब्दिक हल्ल्यानं राजकीय वातावरणात मात्र निर्माण झाली आहे.
गावी निरोप पाठवा, शरद पवारांचं घर खरंच कोणी फोडलं असेल तर तो तुमचा रायगडचा उमेदवार आहे सुनील तटकरे. कायम त्या शर-, अजित पवारांच्या कानात जाऊन सांगायचं, कायम त्या अजित पवारांच्या कानात जाऊन सांगायचं. काय दिलं नाही अजित पवार, शरद पवारांनी त्याला? नेते होते ते आमचे, पण असं सत्य, सत्य सांगण्याची वेळ येते आमच्यावर. ते स्वतः आमदार, मंत्री, पोरगी आमदार, पोरगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार, पाच पद एका घरात दिलेलं महाराष्ट्रातलं एक घराणं सांगा. आणि तरी तुम्ही विचारता शरद पवारांनी आम्हाला काय दिलं? चार चार वेळा उपमुख्यमंत्री केला अजित पवारांना, तरी विचारतात मला काय दिलं?